नमस्कार, आमच्या Happy House आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर फ्रेंड्स, मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की आता सध्या आपले सीझनल भरपूर सण चालू आहेत. खूप जणांनी मला कमेंट्स केलेले प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या की तू अनेक वेगवेगळ्या रेसिपीज टाकते, तर एकदा मला चिकन विंदालू तेही बनवून दाखव. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहीत असेल जे इकडे आपल्या वसईकर आहेत, आपली वसईची पारंपरिक रेसिपी आहे, ती डिश आहे जी आपण प्रत्येक लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्याही सणासुदीला अगदी घरच्या घरी आवडीने बनवतो आणि खूप चविष्ट आहे ती. तर मी आज तुम्हाला गिरीज येथे Dolcy Caterers यांच्या घरी घेऊन आलेले आहे. मंडळी, त्यांचं कॅटरिंगचं खूप म्हणजे नाव आहे, वसईमध्ये नावाजलेले आहेत ते. त्यांचे मसाल्याची जी क्वालिटी आहे, त्यांचे घरगुती जे पदार्थ, जे रेसिपीज किंवा जे मेन्यू ते बनवतात त्याचं खूप नाव आहे. कारण नो प्रिझर्वेशन, कुठल्याही प्रकारचे ॲडिशनल मसाले किंवा वेगळं काही वापरत नाहीत आणि घरच्या घरी वेळच्या वेळी तुम्हाला अगदी मस्त प्रकारे चविष्ट असे पदार्थ ते बनवून देतात. सो आज त्यांच्यासोबत आपण आहोत आणि आपल्याला ते आज चिकन विंदालू कसं बनवायचं ते दाखवणार आहेत. सो आता आपण जास्त वेळ वाया न घालवता आपण किचनकडे जाऊया आणि त्यांच्याकडून ते कशा प्रकारे बनवायचं आणि त्यासाठी लागणारं साहित्य जाणून घेणार आहोत. तर चला. तर खरं म्हणजे लग्न समारंभामध्ये विंदालू हे पोकच्या मटणापासून बनवलं जातं, डुकराच्या मटणापासून ते घरगुती बनवलं जातं. पण ऑप्शन म्हणून जे खात नाही त्यांच्यासाठी आपण चिकनची ही रेसिपी तयार केलेली आहे. तर डॉल्सी ताई आपल्याला दाखवणार आहे त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे.
त्यासाठी साहित्य म्हणजे पहिलं म्हणजे हे चिकन आहे. हां, 1 किलो
किती चिकन घेतलेलं आहे आपण? 1 किलो चिकन मीडियम साईजचे पीसेस करून त्याने 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
धुवून घेतलं आहे. हां
आता आम्ही इथे स्किन ठेवलेली आहे. काही काहींना स्किन आवडते, स्किनने थोडी टेस्ट येते, पण तुम्ही जर स्किन लेस केला तरी पण चालेल.
हां, म्हणून प्रथम म्हणजे लसूण घेते, नंतर हे आलं आहे, हां, मीठ आहे, तेल आहे, मसाला आहे आणि विनेगर आहे.
ॲक्च्युली मी तुम्हाला थोडक्यात सांगते, इथे ह्यांनी 2 कांदे आपले लसणाचे घेतलेले आहेत आणि ते क्रश केलेले आहेत. अगदी आपण पाट्यावरती ठेचतो किंवा क्रशरमध्ये क्रश करतो तसं करायचं आहे, त्याची पेस्ट करायची नाही. एक 100 ग्रॅम एवढा इथे आलं घेतलेलं आहे, त्याचं पण क्रश करून घेतलेलं आहे.
आलं
हा घरगुती विंदालू मसाला आहे जो तुम्हाला कुठल्याही चिकन शॉपमध्ये किंवा आमचा जो मसाल्याचं दुकान आहे वसईमध्ये तिथे तुम्हाला कुठेही उपलब्ध होणार. हा त्यांनी 1 किलो चिकनच्या हिशोबाप्रमाणे 100 ग्रॅम मसाला इथे घेतलेला आहे. तुम्ही मागे जाऊन पाहिलात तर आमच्या एका व्हिडिओमध्ये ह्या विंदालूची मसाला कसा बनवायचा त्याचीही रेसिपी सांगितलेली आहे.
इथे त्यांनी कुकिंग ऑइल घेतलेलं आहे. आपण पोपचे जे विंदालू बनवतो त्यासाठी आपण शक्यतो तेल वापरत नाही, कारण ऑलरेडी जी तुशीन असते, जी स्किन असते त्याचं ऑइल सुटतं. आणि इथे घरगुती त्यांनी घरच्या घरी उसापासून बनवलेली विनेगर इथे घेतलेली आहे. ह्याच्याने आपल्याला आंबटपणा येणार आहे.
टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल ओतते. चिकन टाकल्यावर लसूण टाकते. लसूण टाकल्यावर मी आलं टाकते, मीठ पण टाकते.
डॉल्सीताई, तुम्ही आपलं घरगुती खड्याचं मीठ घेतलेलं आहे, ऑर्गॅनिक सॉल्ट, तर म्हणजे ह्याचं काही खास?
हां हां, याच्याने चव जास्त लागते म्हणून आम्ही हेच मीठ वापरतात.
ओके, म्हणजे तुम्ही प्रत्येक तुमच्या जेवणाला तुम्ही हेच खड्याचंच मीठ वापरता.
हां, खटाचंच मीठ वापरतात.
ओके, पूर्वीच्या काही फ्रेंड्स आपल्याकडे हेच मीठ वापरायचे जास्त करून, आता हे सगळ्या नवनवीन प्रकार आपल्यामध्ये आलेले आहेत.
नंतर मी इंदाल्याचा मसाला टाकते.
संपूर्ण मसाला तुम्ही घेणार आहात. विनेगर, हां, विनेगर आपल्या वसईचे खूप प्रसिद्ध, भरपूर लोक स्वतःच्या घरच्या घरी उसापासूनही विनेगर बनवतात. फक्त कालवायला घेतलेला आहे मॅरिनेट करून ठेवण्यासाठी, तरी पण इतका सुंदर वास इथे सुटलेला आहे. फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या घरी बनवा, आमची संपूर्ण रेसिपी पहा आणि मग तुम्हाला कसं वाटलं, आवडली नाही आवडली ते आम्हाला तुम्ही नंतर कमेंटद्वारे कळवा. डॉल्सी ताईंचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही जरूर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून नवनवीन रेसिपीज जाणून घेऊ शकता किंवा त्यांना ऑर्डर देऊन घरच्या घरी तुम्ही त्याची लज्जतही लुटू शकता. आता आपण हे किती वेळ ठेवणार आहोत?
10-15 मिनटं.
10-15 मिनटं आम्ही हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत कुठेच जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही पाहताय खूप छान रंग आलेला आहे आणि जवळजवळ 15 ते 20 मिनटं आम्ही असंच हे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं आणि आता ते शिजण्यासाठी ठेवतोय. आपण हे स्लो फ्लेमवरतीच ठेवणार आहोत, बरोबर?
हां,
आणि त्याच्यावर झाकण देतोय. एक 5-10 मिनिटाला आम्ही ते चेक करणार आहोत चिकन शिजलंय की नाही किंवा त्याची विनेगरची टेस्ट काय आहे ती. त्यांना परफेक्ट मेजरमेंट माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांना ती चव म्हणजे बघायची वेळही लागली नाही. पण आता आपण बघूया शिजताना कसं काय वाटेल, मीठ कमी आहे जास्त आहे ते आपण चेक करणार आहोत. इथे आपली रेसिपी चालू आहे आणि इथे यांची मस्ती चालू आहे.
हे बघ फोटो.
दीदीला हाय कर, दीदीला हाय कर.
हाय कर, हाय कर, टाटा कर, टाटा कर, टाटा.
आता दीदीचा कॅमेरा पाहिजे त्याला.
Clap clap. No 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 no. दे.
आता एक 10 मिनटं आपण गॅसवर ठेवलेलं होतं मंद आचेवरती. आपण चेक करतोय चिकन शिजलेलं आहे का आणि व्हिनेगर म्हणजे अजून लागेल की कसं काय ते. डॉल्सी पण माझ्या मनात एक थोडासा प्रश्न आहे, तुम्ही आता 2-2, 3-3 हजार लोकांच्या जेवणाच्या ऑर्डरी घेतात, तर आपल्याकडे कुक वगैरे किती आहेत साधारण?
हा. आता आमच्याकडे कुक वगैरे कोण नाही. माझी दोन्ही मुलं, मिस्टर, मी आणि दोन माझ्या मैत्रिणी.
ओके, म्हणजे हाच तुम्ही
आणि ठायपाणी करायला 2-3 आदिवासी येतात बाया.
ओके, म्हणजे जे कापकूट करायचं असेल, साफसफाई त्यासाठी बाकी बाहेरच्या बायका आणि स्वयंपाकासाठी फक्त तुम्ही 5-6 जणी लागूनच करतात.
सगळं आम्हीच करतात. हां, आणि फक्त आम्ही 6 जणं, 6 जणं, दोन मुलं, मिस्टर, मी आणि दोन माझ्या मैत्रिणी. आता एवढं 2000 लोकांचं जर बनवायचं असलं ना, ते आम्हाला दुसऱ्या माणसांची मदत घ्यावं लागत नाही, कारण आम्ही 5-6 जण आहेत ना, तेवढ्यामध्येच आम्ही करतो.
म्हणजे तुमचं प्रमाण अगदी फिट, म्हणजे तुम्ही एवढेच बस झाले, दुसऱ्या कोणाचा म्हणजे हात लागता कामा नये तिथे.
फिट फिट. हां, <laughs> बस झाले. नाही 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 नाही. मटणाचा कांजी पण आम्हीच बनवतात. बटर चिकन, अंडा कढी, चिकन चिली आणि मसाले वगैरे लावायचे असतील ना, ते माझी दोन्ही मुलं लावतात.
आता तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे मसाले असे घरच्या घरी बनवतात?
मटण मसाला, गरम मसाला, भुजला मसाला, हिरवा मसाला, हे सगळं आम्ही घरात बनवतात, स्वतः भुजतात आम्ही.
ओके, मग जर आता तुम्ही तुमची खासियत आहे की तुम्ही 1000 2-2 हजाराची ऑर्डर घेतात, पण असं कोणी सांगितलं की एक 10 माणसाची बिर्याणी म्हणा किंवा 20-25 माणसाचं घरगुती जेवण आम्हाला बनवून द्या, तरी पण?
तरी पण आम्ही देतात देतात.
ओके, तुम्ही असं होम डिलिव्हरी करतात का येऊन घेऊन जायला लागतात?
करतात ना. थोडं असलं ते घेऊन जातात न, जास्त असलं तर माझी मुलं घेऊन जातात.
तर फ्रेंड्स, मला असं वाटतंय तर तुम्ही लवकरच या डॉल्सी ताईंशी कॉन्टॅक्ट करणार, कारण हल्लीच मला तो इंदेल एक 5 मिनटं झाले गॅसवरती आहे, पण एवढा घरभर वास सुटलेला आहे. अजून एक 10 मिनटं आपण बघूया आणि पुन्हा आपण गॅसकडे येऊया. इंद्यालाचा वास बाबूलाही गेलेला आहे आणि बाबूला आता इंद्याल काहीच आहे, तो कंटिन्यूज आमच्या कॅमेऱ्यावरती बघून धावतोय पळतोय आमच्या मागे मागे. आता माझा चष्मा त्याला हवा आहे. डॉल्सी ताईचा नातू आहे हा. सो आता आपण गॅसकडे जाऊया. ताईने आता जस्ट म्हणजे एक 20 एक मिनिटानंतर, 20 ते 25 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. चिकन आपण बघूया शिजलंय ते.
शिजलेलं आहे चिकन.
काही आपण जे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये मुबलक असं तेल असलं पाहिजे, म्हणजे आपण फिटनेसच्या हिशोबाप्रमाणे आपण तेल जास्त वापरत नाही, पण पदार्थ चांगला बनण्यासाठी आपल्याला तेल हवंच आहे.
हां.
मसालाही चांगल्या प्रमाणात वापरला तरच त्याची चव चांगली लागते. तर मंडळी पाहताय आमच्याबरोबर 2 जुळे आहेत, डॉल्सी ताईंचे 2 नातू. तर पुढचे आपले प्रोपरायटर हे दोघं असतील, त्यांच्यासोबत त्यांचे 2 खांबे आहेतच, राईट हँड लेफ्ट हँड, आणि पुढचे 2 खांब एकदम एन्जॉय करतायत ते आमच्यासोबत, कुठल्याही प्रकारचा आवाज नाही. अगदी म्हणजे कॅमेराला बघून ते खूप एक्साइट झालेले आहेत.
तर फ्रेंड्स, आता अशा प्रकारे आपलं हे इंद्याल रेडी झालेलं आहे. तर डॉल्सीताईंनी आम्ही त्यांच्याशी बोलत असताना अनेक रेसिपीज मला वर्बली सांगितलेल्या आहेत. तर माझ्या म्हणजे ते ऐकतानाच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारच्या रेसिपीज त्यांच्याकडून बघायला आवडेल ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा आणि आजची इंदेलाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही तुम्ही कळवा. आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपीज बनवून दाखवू. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. फ्रेंड्स, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला डॉल्सीताईंशी कॉन्टॅक्ट करायचा असेल, त्यांना तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर आम्ही व्हिडिओच्या खालीच डॉल्सी कॅटरर्स म्हणून नंबर तुमच्याशी शेअर करणार आहोत. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.